आज वंचित बहुजन माताडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे घंटानाथ आंदोलन करण्यात आले घंटानाद आंदोलन करण्याचं कारण म्हणजे हे महाराष्ट्र सरकार जे सामाजिक न्याय विभागाचं लाडकी बहीण योजनेसाठी गेल्यावेळी सातशे चाळीस कोटी रुपये वर्ग करण्यात आले होते यावेळी चारशे दहा कोटी रुपये वर्ग करण्यात आले त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे घंटानाथ आंदोलन करत आहोत त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अन्याय अत्याचार भरपूर वाढत आहेत तरी हे गृहमंत्री असलेले मुख्यमंत्री असलेले फडणवीस साहेब त्याच्यावर काहीच पावले उचलत नाहीत त्यामुळे गेल्या विधानसभेमध्ये जे शक्ती कायदा अंमलात आणलेला होता तो शक्ती कायदा अंमलात आणून त्या महिलांना न्याय द्यावा त्याच पद्धतीने जे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहेत मे महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं पाऊस पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे त्यांचं पंचनामे करून त्वरित त्यांना मदत द्यावी तसेच जे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बेकारांचा प्रमाण जास्त वाढलेलं आहे तर या निवडणुकीमध्ये जे मनुष्यबळ लागणार आहे त्या मनुष्यबळासाठी ज्या सुशिक्षित बेकारांना या महाराष्ट्र सरकारने त्यांना कंत्राटी बेसवर त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक पराध्यावर त्यांना त्या नोकरीमध्ये सामावून कर घ्यावा या मागणीसाठी आम्ही आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय ते घंटानाद आंदोलन केलेलं आहे तरी लवकरात लवकर या विषयावर जर त्यांनी विषय जर काय लक्ष नाही देऊन जर का न्याय देण्याचा जर, जर प्रयत्न नाही केला तर ह्याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल त्यावेळेस जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेस संबंधित अधिकारी व महाराष्ट्र सरकार यांची जबाबदारी राहील एवढं सांगतो मी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे